आपण शिखराच्या महादेवाला आलोय, जो मुळशीमध्ये आहे आणि अतिशय उंच असा डोंगरावरती येतो. बरंचसं वरती आलोय चालत. मांदेडे, लावर्डे, परत मालेगाव म्हणजे माले, या तीनही चार गावांच्या डोंगराच्या अतिशय उंच शिखरावरती हा शिखराचा महादेव आहे. आणि इकडं डाव्या साईडला जर बघितलं तर हे टेमघर धरण आहे आणि वरती उजव्या साईडला मुळशी धरणसुद्धा दिसतं आपल्याला. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आज आपण आलो आहे, जाऊन दर्शन घेऊयात आता. सर्वात उंच ठिकाणी आलो. अतिशय जुनं आणि पुरातन आहे हे.
पंचनेत्रा परम पावन भय गात्रा परम मंगला परब्रह्मा.
हे का आजूबाजूचा भाग परिसर.
श्रीधर मुख निमित्त करुण तुझी बदलासी आपुले गुण व्यास रूपे स्थापून रसिक पुराण सांगविसी.
ऐके ऐकता दयाळा वदता झाला श्री गोपाळा विदर्भ नगरी एक सुजळा वेदमित्र नामे द्विजवता. तो वेदशास्त्र संपन्ना त्याचा मित्र सर्वसती नामे ब्राह्मण. वेदमित्र पुत्र सगुणा सुमेधा नामे झाला.
सारस्वत सुत सोमवंत उभयंतांचे मित्रत्व अत्यंत दशग्रंथी ज्ञान बहुत मुखोदक पुराणे.
संहिता पदक्रमा ब्राह्मणा
हा.
ज्योतिषी कल्पना व्याकरण निरुक्त पूर्ण
ऐसा विवाद करिता षोडश वर्षे झाली तत्वता दोघांचे तिथे म्हणती आता भेटा नृपनाथा वैदर्भ्यासी.
विद्या धावणी अद्भुत मेळावया द्रज बहुत मनवधू पाहुणी थारता लग्न करो तुमची.
यावरी ते ऋषीपुत्र विदर्भ यासी भेटले सत्वर विधान धनाचे भांडार उघडून दाविती नृपश्रेष्ठा.
विद्या पाहता तोचला राव परे विनोदा मांडिला नवा म्हणे मी तू सांगे भाव धरा तुझे दोघेही.
जैसे द्वरपत्नीचा नृपनाथ त्याच्या पत्नी श्रीमंती विख्यात मृत्युंजय मृडानी प्रित्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु.
तरी तुम्ही एक पुरुष एक निमित्तम भवानी जावे चरी दिव्य अलंकार बहुत धनी पूजिला तुम्हा करणे.
तेथून यावे परतोन मग मीही धन माता पिता गुरुवर नृपवचना
हे बघा इथे इथे. खाली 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 पूर्ण असं विहिरीमध्ये असल्यासारखं.
दोघे किशोर हे अनुचिते पुरुषात श्री वेदले संचारात जले स्नान करावे.
जाणार आहे खाली आपण.
पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अद्य पाता वेश धरायनी तत्वता जन्मजन्मी स्त्री होय.
जय ब्राह्मणे कर्मा चित्त तैसे शास्त्र बोलता त्यावरे आम्ही विद्यावंत दानामित मिळवू.
आमुचे विद्यालक्ष्मी सतेज दोष अवनीचे द्रोज आमुचे नमुची चरणामुंज दंडले ती प्रार्थुनिया.
हा
पंडिताची विद्या सदुनी विद्या कळाची फळदायिनी कामधेनू सोडूनी निंदा कर्म न करो कदा.
रिक्षा जाईल का? रिक्षा गेली पाहिजे.
माता पित्यांहुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी पृथ्वीचे प्रभू सकाळी ते पर्याय निष्फळ.
आणि हे बघा या साईडला समोर आहे ना, तर या साईडला ते मुळशी धरण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मुळशी धरण.
विना तो पंडिताची मृत त्याचे न पावे मुख जन्मे व्यर्थ श्रम विले.
राम दोघां लागून माझे करावे एवढे वचन परम संकट पडले म्हणून अवश्य मनती ते धवा.
हे बघा मुळशी धरण,
राये वज्रे अलंकार दोन्ही एकत्रेसी सोमवारी यमिनी माझी जाना पूजा समय पाठविते.
हे झूम होतं का? होतंय. हे बघा हे मुळशी धरण आहे, समोर हे मुळशी धरण आणि हे समोर मालेगाव आहे, माले.
ते सकाळ प्रमदांची विसरली कुंभिनीवरी जीव देखोनी नृत्य करी पंचजल
एवढ्या लांबनं लोक चालत येतात वरती, 3-4 तास लागतात वरती यायला आपल्याला.
बाबा चतुर खाणी परिलता पावती कोणी कृष्णा भगिनी उभा
रेंज आहे का?
तिने हे दाम्पत्य देखोनी कृत्रिम पाहुनी हास्य मनी परिपरावर्था वरुणी चतुर्या खाणी हरिभावानी म्हणून पूजित
आहे. चला दर्शन घेऊ आधी, दर्शन घेऊ चल, मग नंतर फोटो काढत बसा.
नमस्कार मौळवी.
जाता ग्राम ग्रामपंथा लक्ष्मी पुढे व्रतारा मागे कामिनी नाना विकाराच्या भगिनी बहुत बोले दयाची.
म्हणे आहे हे एकांत वन वृक्ष लागे निबिड सघन मी कामल करुणा गेल्या हाळण प्राणपती.
दूर क्रांती मेघ शीतळ करी मघाम मांग मी निलामणी झाले अभंग जवळे पाय येऊन या.
तो म्हणे एका चेष्टा करीसी विशेष फेरी वस्त्र होय पुरुष विनोद करी लोक मार्गीचे.
अशा पायऱ्या बनवल्या बघा खाली उतरायला.
चौथे कामी होऊन मूर्तीचा मेदिनी वरी अंग टाकीता म्हणे प्राणनाथ धाव त्वरिता करे शांत
तर खाली उतरू आपण. हे बघा,
तव तो परतोनी आला सवेग म्हणे हे नसते काय मांडिले सोंग तुम्ही आम्ही गुरुबंध निसंग ब्रह्मचारी विद्यार्थी.
आणि इथं पण एक मूर्ती आहे बघा गणपतीची,
येरे म्हणे बोल बोलती काय माझे अवयव प्राप्तोनी पायी गेले गुरुच्या लवलाई पूजे जाता.
गणेशाची मूर्ती आहे जुनी. आणि हे समोर खाली
हाती धरुणी तयासी आड मार्गी एकांतासी वृक्ष गेले नमनासी पल्लव भूमीसी पसरले.
महादेवाची पिंड,
चालत चालत देवदार
हा बघा.
तरुवर त्यावनी नेऊनी सत्वर.
आणि त्याच्या शेजारी देवीची मूर्ती पण आहे.
मी स्त्री तू प्रतार निर्धार नाही त्याचे दुसरा विचार एवढे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू.
या बघा, असं उतरायचंय खाली आपल्याला वरनं.
शास्त्र पडला सकळ त्याची काय होती फळ पराक्रम विचार करणे पाय पा.
असं उतरून खाली आलो की समोरच पिंड पाहायला भेटले आपल्याला.
आधीच स्त्री तारुण्य परम निर्लज्ज एकांत वन चालू मळदान तेरे चुंबन बळेशी.
तर घ्या दर्शन आता तुम्ही महादेवाचा आज महाशिवरात्रीच्या दिवशी.
घेऊन या त्याचा हात म्हणे पाय पयोधार लोवता तव तो दीड चालून माझे सारिता नसता अनाथ करू नको.
धन्य धन्य ते पुरुष जनी करतो निशा एकांत वनी साधन साधन करुणी सारथी श्रावण कळेला.
दोघी जण विकार तरी तो नारा केव्हा शंकरा त्या माझी
चला घ्या दर्शन, नका वाट बघू, गर्दी आल्यावर परत भेटायचं नाही दर्शन.
जनरहित परवनी पुण्यघट देखिला नयनी देखता जाया संग्रामी तरी तो शंकर निर्धारे.
आता लोक यायचं चालू ते म्हणते तिकडनं तुला मग फक्त माती म्हणले, दगड अजिबात नाही म्हणले.
सत्यवती
म्हणले खड्डे बिड्डे आहेत ना,
माल्याकडनं का?
हा नाही खड्डे हे बारीक बारीक आहेत.
खड्डे बिड्डे आहेत ना पण.
ते म्हणले
तो थारवाला काय म्हटला मग? तो तर तिकडनं आलाय
असं पाय पाय
कोण काय
थारवाला. ती नाही का आता तू भेटलेली तुला वरती, ती म्हणते तिकडनं तर लय डेंजर आहे, थार आमची नीट आहे ना, तुम्ही कुठं जाता?
नाही ते ठरलंय ना, कारण तो ह्यो म्हणला ना मला, तो त्याची पण रिक्षा आहे ना, तो म्हणला उलट इकडनं 20 मिनिटात खाली जाशील, फक्त 2 टनला फक्त चौकात जायचं
ए युवांश, खाली बस, खाली बसायचं, उडू नको खाली.
भाव ध्यान गुरु रूप पाहे चराचर
मातीमुळं.
ओम नमः शिवाय.
संपूर्ण न सांगे आपुले सुकृप परिधान तरी तो शंकर निर्धारे.
बैल मूर्खा पंडिता निवडून नेले समान पाहता कीर्तन वाढवे नावडे
ए, मागे सर,
चला
तरी तो शंकर निर्धारे.
मागे मागे.
अभ्यासीने न मिरवी लोकाचा शिष्य करावे तो नाहीच हेच कोणाचा संग नावडे आवडे एकांत तरी तो
ओम नमः शिवाय. उभा राहा.
धरले आता
शंकर निर्धारे.
ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय.
चालू आहे, लाईव्ह आहे, चालू आहे.
खंड केले क्रांती अर्थ बुडविले काळी ख्याती तरी तो शंकर निर्धारे.
श्रीधर म्हणे ऐसे पुरुष एक आनंद परमहंस त्यांच्या पायाच्या पादुका निशेष होऊन राहावे सर्वदा.
उभा धरू ना
वेदमित्र पुत्र साधू क्रम जय जय निवडून काम मने क्रम तला जाऊ तमा विचार करणे या गोष्टीचा.
ऐसे बोलनी सारस्वत पुत्र श्री रूपे सदना आणिला सत्वर सूत केला समाचार गतस्मता वर्तला तो.
सरस्वती मांडले अनार्थ राया जवळ आला वृक्ष स्थळ बुडवित म्हणे तुझा तुला केला आता करे तुझोरी.
युवांश वरती गेला तू.
वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागून अरे तुझा निर्विष्ण केला पूर्ण काळे वदन झाले तुझे.
विदर्भ गोत मुखी पाहता म्हणे कृती न केले झाले सत्य शिवमया परमात्मा घटित कृती त्याचे.
राय मेळवणी सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान द्यावे त्यासी पुरुषत्वानंद तरी तो धन्य देती.
युवांश ए
श्रीधर म्हणे की हे विस्तरी करा नाहीचे
विप्रमती
बरोबर.
बाळा.
पदे तुला
हवन मांडिले दुर्धंधरा भाव सप्तदिन निराहार होई प्रसन्न झाली म्हणे मागवजन म्हणे बोले विदर्भ तो.
म्हणे आदि महाराज स्वतः गिरी गेली याची पुन्हा तरी पृथ्वी ते म्हणे ही गोष्ट निश्चयाची न घडे सकलांत्रेची.
जा.
निश्चिम पतिव्रता सीमंतिनी परमभक्त सद्गुणी खानी जिचे कर्तृत्व माझे न मोडावे सहसासी.
या सरस्वती देवी नंदना होणे त्यांच्या वेद पारायणा विप्रसवंती वरादान लग्न करून घ्यायचे.
आहे माझ्याकडं आयफोन आहे ना.
देवीच्या आज्ञा करून त्यासी दिले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वता.
त्यांच्या मंदिरे भक्ती उभा नाही गती तिथे म्हणजे मोडून देखे सर्वदा.
सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंधी मांगल्य प्रिय.
पिंगला नामी वेश्या विख्यात तिची झाली सदा रथ साधुने ब्रह्मकर्म समस्ता माता पिता त्यागिले.
धर्मपत्नी दुराचारी तिच्याच घरी वास करी मद्यपान करता हो रात्री कामकार्दमी लोळत.
करावया जगद्वरा आपण येथे अवतरला शंकरा रोष नामे योगेश्वरा भुवनिया विचारता महिवरी.
आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःख संकटे निवारित पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्ण पुण्यास्तव पातला.
तिकडे फोटो काढायचे का समीर? तिकडं फोटो काढायला जाऊ ना.
तो शिवयोगींद्र देखोना दोघेही धावते दरिद्र चरणा षडोपचारे करुणी सप्रेम होऊनी पूजले.
शुष्क सुपंक सिद्ध विदग्ध चतुर्विघ्न अन्ने उदम्य स्वाद भोजन देऊन बहुविध अलंकार वस्त्रे रिधली.
करोनी दिव्य निजविला तो शिवयोगी राजा तळ हाते महेंद्र दोघे चरण भुजा सर्व कल्याण उपजवतो.
एवनिशी प्रमोनी जाण शिवयोगी पात्र पावला अंतर्धान दोघे म्हणती उमारमन देऊनी दर्शन गेला.
मद पिंगला आणि मदना कलांतरे पावले मरणा पती साठी जीवते पूर्व पुण्या शिवयोगी मुद्रा मुलाने.
दासर देशींचा नृपती वज्रबाहुमाने विश्व कीर्ती ज्याची राणी नामे सुमती देवी दमयंती नळाची.
भगवाने बहुत गर्भे राहिले चावना सीमांजनीच्या पोटी कन्या रत्ना पिंगळाचे जन्मली.
कीर्तिमालिनी तिचे नाव पुढे कथा एक अभिनव इकडे सुमतीचे पोटी भूदेव सदा विचित्र वर्तले.
तिच्या सरस्वती होते अपार एक राणी जे होई पुत्र त्याची ती जावी चतुर्धरा गर्भिणी असता जाणून घातले.
तीस तत्काळ व्हावा मृत्यू परी लोक लागला हितका प्रस्तुत विष अंगारवी फुटले बहुत बाळकाच्या हित जननीच्या. शेत पडली झाले व्रण रक्त तुंबळे रक्तहीन राय बहुत वैद्यानिल.
शेत पडले झाले व्रणा रक्तांगुळ रक्तहीन राय बहुत
हे बघा, या साईडला ते
परिणयी.
टेमघर धरण आहे.
पडले बाळ सुमती राणी शोके विव्हळ मृत्यू हे व्यथा सबळ बळी नव्हे ती सर्वता.
लेकरू तदा तरी
हे बघा टेमघर धरण आणि या साईडने lavasa ला रोड जातो खाली.
रथावरी घालून घोर कानडे सोडिला.
तेथे मनुष्याची
हे समोर टेमघर धरण, इथं खाली वेगरे म्हणून गाव आहे.
सुमती बाळकडे घेऊन सौख्यात
आपल्या विकास भाऊंचं गाव आहे वेगरे.
पाचनाग्रते चरणी मूर्ती येऊन पडे धरणी दर मिळणे पाणी
पलीकडे lavasa आहे त्या साईडला पलीकडे तिकडं.
म्हणे जगन्नाथ
आणि अतिशय उंच ठिकाणी आपण चालत आलो आहे.
मूर्ती भक्त
इथनं लांबनं तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही खाली गाव.
जय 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 जमनाथ
तर बरंच डोंगराला असं वेडी वाकडी वळणं करून करून आपण आलेलो आहे.
गणगात्र
हा का लोक अजूनही चालत येतात बघा या साईडने.
सिद्धा अपरिचिता मायाचक्र चालका सद्गुण भरिता
हे बघा इकडनं पूर्ण फिरून यायला लागतं, इकडनं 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 पूर्ण फिरून आहे.
ऐसा दावा वाणीचे आग्र
आणि पूर्ण खाली अजून बरंच खाली आहे. आणि इकडं आपण आत्ता ते दर्शन घेतलं आहे समोरच महादेवाचं ते. तर एकदा अजून एकदा तुम्हाला एक दर्शन दाखवतो शेवटचं आणि मी माझा व्हिडिओ इथं थांबवतो.
ही विरसे
इथं एक सेल्फी पॉईंटसुद्धा खूप छान आहे, तर तो एक दाखवतो.
योग सेवित.
तिथं येऊन आहे ना लोक आहे ना सेल्फी काढतात वरती, तर तो पण दाखवतो तुम्हाला.
वृक्ष पक्षी
पण त्याआधी तुम्ही परत एकदा
वरी चिंतित वेळोवेळ एक
दर्शन घ्या महादेवांचं खाली.
मुखी घालून तोषविती.
वना गाये विषय करुणा वारा घाले रक्षेते रजनी असो यावरे ते राजपत्नी तसे पूर्ववर्तने.
तो ऋषभ भार वाणिक घेऊनी पंथे जाता देखे नयनी त्याची या संगे करुणी वैश्वानर पातली.
ते अधिपती वैशाचारा त्याचे नाव पद्माकरा पराम सौभाग्य उदार रक्षा करणारा वर्ष वर्ष तुमचा.
केले सुमतीस सर्व वर्तमान पुसिले ते कोठील कोण तेथे जवर्तले मुळी होन श्रुत केले याचे.
ते ऐकुनी पद्माकरा त्याचे असो दारा द्रोदते नेत्रा वागता मुनी म्हणे गती थोर कर्माची.
हा नाही काढा की, जा की, काढ की याचे फोटो. पाया बिया पडताना काढ की, कायला चपला घातले लगेच.
बाबाचं बोल.
पहा वज्र भाऊची पट्टराणी पतिव्रता अवनीची स्वामिनी अन्नता परिहिंडे मनी दिनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी जन्मपत्नी सुमती शेजारी कर घेऊन अहोरात्री परमार्श केले येते.
हे बघा सेल्फी दाखवतो कुठं काढतात लोक खाली उतरून.
बहुत वैद्य आणून देता झाला रसायन केले बहुत प्रयत्न परिव्याधी न राहेची. मग सुमती म्हणे दाता श्री होता कवनासी हे व्यथा बरी न होय कल्पांती. असं पुढे व्यथा कोणा कठीण केला राजपुत्राचा प्राण सुमती शोकवरी विहवना म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतनी बहुता रीती नगर जन मिळाले सभोवती तो निरंतर कवला गमती सेविसे आला देते. जैसे दुर्बलाचे सदन शोधित चिंतामणी हे अकस्मात की सुने प्राण जालला श्राब्दी पुढे धाविन्नला.
पद्माकर धरिले चरणा पूजता दिवसने बैसवून त्यावधी सुमते प्रती दिव्य निरंपण शिवयोगी सांगता झाला.
म्हणे वत्से सुमती ऐका कोहा रडसी करीसी शोका तू म्हणे पूर्वजन्मीचे पुत्र जनक कोठे आहेत सांगपा.
येऊ द्या, काय नाही मोकळे एवढं काय.
आली 84 लक्ष योनी फिरत तेही आले कोठून गेले कोठे शरीर सांग
ए पोऱ्या, ते सगळं काळं लागन अंगाला.
योगी फिरती फिरती पुढील किती तरी कीर्ती कोणाचे पुत्र तू का पाहे मानते विचारून या.
ते पलीकडचं ते काय हे असं आहे तसंच आहे ते पण.
तो नवरा नवरीचा डोंगर म्हणतात त्याला.
शरीर धर्म त्या त्या कुलाचे बाल नाचती प्राणी जरी आपण उत्पन्न कठीण तुमच्या पाणी हा पुत्र आणला कोठून कोणा
तशी खरी नवरा नवरी तिकडे असते तळ्याला, माहिती का तुला?
हा
मंदिर आपली समोर
केला पावन निर्धना
हा तोच
नवरा नवरी मुळी नाही काय बोला
तुझातील कोठे शिवण्या आत्मा विश्वास हा आत्मा विश्व शाश्वत शरीर धर्म नाशवंत
तिथे जाऊ शकतो.
हे कसं काढते त्याचा?
शोक करीसी व्यर्थ विचारून म्हणे पाहे.
हे मालेचा तोळीचा भाग.
फोटो काढतो.
तू कुठल्या आहे यायच्या वाटण? तिकडून त्या समोरच्या ह्याच्यावरून ना?
जरी उठती तरंग अपार डोंगर मृग जळाची चमका तरी बुडबुड त्याचे सैन्य सत्य कैसे.
ते काय घेऊन चाललाय तू? पॅन्ट कशी आली शिव? पॅन्ट कशी आली?
स्त्री त्या वृक्षा छाये बैसला कोणा चित्र कोणाचे जाळले दलना तेथे गंगनाचे.
अरे लाईव्ह स्टॉप कसं करायचं आता?
हा
लाईव्ह स्टॉप कसं डायरेक्ट क्लोज करायचं का?
कोणी
लाईव्ह
कन्या मारुतीचा घेऊन
चालूच आहे ते.
स्टॉप कसं करायचं काय माहिती.
वराडी आणला कोणे.